प्रश्न पहा, थॉमस उबर करंडक बॅडमिंटन स्पर्धा कुठे सुरू झाली आहे? तर उत्तर आहे चेंगडू, चीन येथे. खूप महत्त्वाची स्पर्धा आहे. थॉमस कप पुरुष संघ खेळतो आणि उबर कप ही महिला संघ खेळते. तर दोन्हीही प्रश्न लक्षात ठेवा, उबर कप आणि थॉमस कप. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा, आणि व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजेच दोन हजार बावीसचे थॉमस कप विजेता कोण आहे? तर भारत आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, तिरंदाजी विश्वचषक मध्ये कोणाची सुवर्णपदकाची हॅट्रिक झाली आहे? तर ज्योती सुरेखा वेन्नमची यांची. पुढे बघा, शंघाई येथे सुरू असलेल्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत पहिल्या टप्प्यात सुवर्णपदकाची हॅट्रिक केली आहे त्यांनी. कंपाऊंड सांघिकमध्ये भारताला पाच पदके मिळाली आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, पाकिस्तानच्या लाहोर चौकाला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? तर भगतसिंग यांचे नाव देण्यात आलेले आहे. खूप व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे, प्रश्न येऊ शकतो. पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्र शासनाचा महागौरव दोन हजार चोवीस पुरस्कार कोणाला देण्यात आला? उत्तर आहे निखिल वाघ यांना. नेक्स्ट प्रश्न पहा, लष्कराचे नवीन उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे उपेंद्र द्विवेदी. नेक्स्ट प्रश्न पहा, सातव्या हिंद महासागर परिषदेचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? उत्तर आहे ऑस्ट्रेलिया येथे. पुढील प्रश्न पहा, क्रिकेटच्या तिन्ही प्रकारामध्ये अव्वल स्थान पटकावणारा जसप्रीत बुमराह हा जगातील कितवा वेगवान गोलंदाज ठरला आहे? तर पहिलाच ठरलेला आहे. पुढील प्रश्न पहा, भारतातील सर्वात मोठा नाट्य महोत्सव भारत रंग महोत्सव कोणत्या राज्यात सुरू झाला आहे? उत्तर आहे गुजरात येथे. पुढील प्रश्न पहा, नुकतेच कोणत्या राज्यात महात्मा गांधी यांना समर्पित बाप टावरचे उद्घाटन करण्यात आले आहे? उत्तर आहे बिहार. पुढील प्रश्न पहा, प्रश्न पहा, अलीकडेच भारतातील पहिला स्वदेशी बनावटीचा एकशे पंचावन्न मिमीचा स्मार्ट दारुगोळा कोणत्या I I टीने विकसित केला आहे? उत्तर आहे I I T Madras. Next प्रश्न पहा, अलीकडेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी गोगामुख येथे बांधकाम कौशल्य प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन केले? उत्तर आहे आसाम. नेक्स्ट प्रश्न पहा, अलीकडेच ओल्सच बाकटेन्व्हा यांची कोणत्या देशाचे नवे पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे कझाकस्तान. नेक्स्ट प्रश्न पहा, समान नागरिकत्व संहिता लागू करणारे कोणते राज्य अलीकडे पहिले राज्य बनले आहे? उत्तर आहे उत्तराखंड. पुढील प्रश्न पहा, कोरोमंडल खतावर अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने पाच पॉईंट ब्याण्णव कोटी रुपयांचा दंड ठोठावला आहे? उत्तर आहे तामिळनाडू. नेक्स्ट प्रश्न पहा, एन सी पी सी आर ने नुकतेच मुलांचे पुनर्संचयन संरचित करण्यासाठी आणि त्यांना परत आणण्यासाठी कोणत्या पोर्टलचे अनावरण केले आहे? उत्तर आहे घर आणि ट्रॅक चाइल्ड. पुढील प्रश्न, अलीकडेच आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी सार्वभौम सुवर्ण रोखे जारी करण्याची रक्कम किती करण्यात आली आहे? उत्तर आहे पस्तीसशे. पुढील प्रश्न पहा, नुकताच दोन दिवसीय दोसमोचे महोत्सव कुठे साजरा झाला? उत्तर आहे लडाख येथे. पुढील प्रश्न पहा, अलीकडे कोणत्या देशातील तामंग समुदायाने सोनम लोसार निमित्त नवीन वर्ष साजरे केले आहे? उत्तर आहे नेपाळ. नेक्स्ट प्रश्न पहा, कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष कॅटलिन नोव्हाक यांनी अलीकडे राजीनामा दिला? उत्तर आहे हंगेरी. पुढील प्रश्न पहा, डॉक्टर मोहन धारिया राष्ट्रनिर्माण पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर आहे डॉक्टर सायरस पुनावाला. नेक्स्ट प्रश्न पहा, नेल्सन मंडेला पुरस्कार दोन हजार चोवीस ने कोणत्या कंपनीला सन्मानित करण्यात आले आहे? उत्तर आहे राष्ट्रीय मानसिक आरोग्य व स्नायूविज्ञान संस्थान निम्हान्स. पुढील प्रश्न पहा, देशातील पहिला कार्बन न्यूट्रल स्पोर्ट्स सिटी कोणत्या राज्यात निर्माण करण्यात येणार आहे? उत्तर आहे केरळ. पुढील प्रश्न पहा, जम्मू काश्मीरमधील पहाडी समुदायाला अनुसूचित जमाती प्रवर्गात किती टक्के आरक्षण देण्याची घोषणा करण्यात आली? उत्तर आहे दहा टक्के. पुढील प्रश्न पहा, इंटरनॅशनल रोड फेडरेशनने प्रकाशित केलेल्या वर्ल्ड रोड स्टॅटिस्टिक दोन हजार बावीसनुसार कोणत्या देशात रस्ते अपघातात मृत्यूचे प्रमाण सर्वाधिक आहे? उत्तर आहे व्हेनेझुएला. नेक्स्ट प्रश्न पहा, वर्ल्ड गारमेंट समिट दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? उत्तर आहे दुबई येथे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न पहा, आरोग्य आणि शिक्षण यासारख्या क्षेत्रात ए आयचा वापर करण्यासाठी गुगलने कोणत्या राज्य सरकारसोबत करार केला आहे? उत्तर आहे आपलं महाराष्ट्र.
पुढील प्रश्न पहा, कोणती कंपनी अलीकडे जगातील सर्वात मोठी हेल्मेट निर्मिती कंपनी बनली आहे? उत्तर आहे स्टील बर्ड.